अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कारभाराबद्दल बँकेचे संचालक रवींद्र गायगोले यांनी बँकेच्या अध्यक्ष व सत्ताधारी संचालकांच्या कारभाराविषयी आरोप केले होते. त्या आरोपांना प्रतिउत्तर देत सत्ताधारी संचालक आनंद काळे यांनी जिल्हा मध्यवर्ती बँक विभागीय कार्यालय अचलपूर येथील बँकेच्या सभागृहात एक पत्रकार परिषद आयोजित करून त्यांच्या आरोपाचे खंडन करीत प्रतिउत्तर दिले. यावेळी गजानन भोरे,
अजय उभाळ,
सतीश थुटारे आदी उपस्थित होते. बँकेचे संचालक आनंद काळे यांनी बँकेची नफ्याबद्दल माहिती देताना सांगितले की सन 2021मध्ये 81 कोटी नफा, तर सन 2022मध्ये 29 कोटी नफा, सन 2023मध्ये 57 कोटी नफा आणि 2024मध्ये 34 कोटी नफा झाला असून 2024मध्ये शासनाकडून येणारी व्याज परताव्याची रक्कम प्राप्त न झाल्यामुळे तसेच कर्मचाऱ्यांना दिलेल्या वेतनवाढीमुळे वार्षिक रुपये 6.24 कोटीचा बोजा पडत असल्यामुळे यावर्षी नफा कमी दिसत असल्याचे त्यांनी सांगितले. याआधी कर्मचाऱ्यांना प्रतिवर्ष फक्त 40 लाख बोजा पडेल एवढीच वेतनवाढ देण्यात येत होती. तसेच यावर्षी म्हणजे 2025च्या स्थितीवर बँकेला एकूण ढोबळ नफा रुपये 59 कोटी झाला असल्याचे त्यांनी सांगितले. पुढे त्यांनी कर्जवाटपामध्ये बँकेने मागील 2 वर्षामध्ये बँकेला दिलेल्या लक्ष्यांकाच्या एकूण 104% पूर्तता केलेली असून सन 2023मध्ये 589 कोटी तर 2024 वर्षात 647 कोटी कर्ज वाटप केलेले आहे व यावर्षीसुद्धा 611 कोटीचे वाटप पूर्ण झाले असून सप्टेंबर 2025पर्यंत बँकेला 750 कोटी कर्ज वाटपाचे लक्ष्यांक आहे, असे त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले. त्याचप्रकारे ठेवींबाबत त्यांनी सांगितले की बँकेच्या ठेवी कधी नव्हत्या त्या आज 2400 कोटीवर गेलेल्या आहेत. यापूर्वी बँकेने हा आकडा कधीच गाठला नव्हता. मागील 2 वर्षात बँकेच्या ठेवी रुपये 1900 कोटीवरून वाढून 2400 कोटीच्या झालेल्या आहेत. तसेच बँकेचे भागभांडवलसुद्धा वाढून आजची स्थिती एकूण 111 कोटीवर गेलेली आहे, असे त्यांनी सांगितले.
सत्ताधारी पक्षाने मागील 2 वर्षाच्या काळामध्ये शेतकरी हितात निर्णय घेतले असून शासनाची सबसिडी असलेली NLM national livestock mission, सौर ऊर्जा कर्ज योजना, एज्युकेशन loan सारख्या नवनवीन योजना सुरू केल्या असून यामुळे लोकांचा फायदा होत आहे. तसेच बँकेच्या शाखाचे बांधकामाविषयी त्यांनी बोलताना सांगितलं की बहुतांश शाखांवर कर्मचाऱ्यांचे प्रसाधनगृहाची सोय नव्हती. काही शाखा जीर्ण अवस्थेत होत्या. त्यामुळे काही ठिकाणी बांधकाम करण्यात आले आहेत. या बांधकामाला मान्यताही मागील अध्यक्षाच्या कार्यकाळामध्येच देण्यात आलेली असल्याचे सुद्धा त्यांनी यावेळी सांगितले. हार्डवेअर खरेदीबाबत बोलताना त्यांनी सांगितले की जुन्या हार्डवेअर 12 वर्ष जुने असल्यामुळे त्यांची स्क्रीन अर्धवट दिसत होती. याने कर्मचाऱ्यांना काम करण्यात अडचणी येत होत्या व सॉफ्टवेअरला सुद्धा सपोर्ट करीत नसल्यामुळे त्यांचा वेग मंदावला होता. यामुळे शेतकरी आणि ग्राहकांना त्रास सहन करावा लागत असल्यामुळे नवीन बँकेचे हार्डवेअर खरेदी करणे गरजेचे होते, असे प्रतिपादन यावेळी संचालक आनंद काळे यांनी केले. तसेच विरोधी पक्षाच्या वतीने केलेले आरोप फेटाळून लावत त्याचे ठोस आकडेवारीसह प्रत्युत्तर दिले आहे. बँकेच्या ठेवी, नफा आणि भागभांडवल यात झपाट्याने वाढ होत असून शेतकरी हितात निर्णय घेतले जात असल्यामुळे विपक्ष हैराण झाले असून चुकीची माहिती देऊन बँकेच्या ग्राहकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे, असे आनंद काळे यांनी सांगितले आहे.
हो, आज आपल्या इथे पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश काय?
सन्माननीय आमचे डायरेक्टर बापूजी गायगोले यांनी आमच्यावरती काही आरोप केले होते की भ्रष्टाचार झाला, ठेवी कमी झाल्या, म्हणजे बँक घाट्यात आहे. या सगळ्या गोष्टींना प्रत्युत्तर देण्यासाठी आम्ही हे पत्रकार परिषद केली. साधारणतः 2024मध्ये आम्ही जेव्हा बँक हातात घेतली, 34 कोटी रुपये profit मध्ये होती, तेव्हा व्याज परताव्याचे पैसे यायचे होते. नंतर 2025मध्ये आम्ही 59 कोटी रुपयांना profit मध्ये आहे. आमच्या ठेवी ज्या आहे 200-200 कोटींनी वाढलेल्या आहेत. आम्ही कुठंच loss मध्ये नाही, कुठंही नुकसान झाले नाही. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आज पत्रकार परिषद घेतली.
काय कारण आहे का बच्चूभाऊ यांचं पद रद्द झालं आणि तुम्ही पत्रकार परिषद घेतली, याचे विरोधकांना काही लाभ मिळण्याचे संकेत दिसतात काय?
बच्चूभाऊ कडू अद्याप कुठल्याही पदावर गेलेले नाही आहे. जेटी साहेबांनी जो आदेश दिला आहे त्या आदेशाच्या अनुषंगाने आम्ही नागपूर हायकोर्टामध्ये गेलेलो आहे. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. न्यायप्रविष्ट प्रकरणाच्या बाबतीत बोलणे मला अद्याप बरं वाटत नाही की विरोधकांना काय मिळत असेल काय नसेल हा नंतरचा प्रश्न आहे. न्यायप्रविष्ट प्रकरणाच्या बाबतीत आपण काही दिवसात बोलूया.
काय कारण आहे का आज प्रहार अधोगती नाही म्हणणार पण मागं जात असल्याचे दिसून येत आहे?
कुठलाही राजकीय पक्ष, तो प्रहार असू देत की काँग्रेस असू देत, हा कुठलाच पक्ष कधीच मागे जात नसतो. कुठल्याही राजकीय माणसाचं अस्तित्व कधीच संपत नसतं. काळ वेळ हे बदलत असते आणि वेळेप्रमाणे सगळ्या गोष्टी नव्याने नव्या प्रारूप रूपाने येत असतात. कुठलाच प्रहारचा अस्तित्वाच्या बाबतीत काहीच प्रश्न नाही.
आज बच्चूभाऊ यांनी उपोषण केलं आणि जर विश्लेषक पाहता सर्वांनी म्हटलं बच्चूभाऊ यांचं उपोषण सक्सेस झालेलं आहे, यशस्वी झालेलं आहे, पण आपल्याला काय वाटतं?
उपोषण सक्सेस झालं हे सगळे लोक म्हणतात. त्याच्या मागची मेहनत, 7 दिवस उपाशी राहणे, लेकराबाळा सोडून जीवाशी खेळणे, आणि ते तर काय कोणासाठी, तर शेतकऱ्यांसाठी. पहिले त्या उपोषणाला कोणी काय बोललं काय नाही बोललं हे सगळं पहा, त्याच्यानंतर सारावसावर म्हणून आमची सत्ता आमचा पैसा वगैरे वगैरे सगळं हे त्या माणसाच्या केलेल्या परकाष्टाची, शेतकऱ्यांच्या बाबतीत असलेल्या प्रेमापोटी झालेल्या ह्या मागण्यांची पूर्तता होणे हे त्यांचं फलित आहे.
आज आनंदभाऊ काळे यांनी आपली संक्षिप्त प्रतिक्रियामध्ये त्यांच्या पत्रकार परिषदबद्दल सांगितलं. अचलपूरवरून कॅमेरामॅन हेमंत गायकवाडसोबत अनिल गायकवाड, सत्य महाराष्ट्र न्यूज.